हरिओम. गेल्या व्हिडिओमध्ये आपण प्राणायामाबद्दलची बरीचशी माहिती बघितलेली आहे आणि कसा बरोबर करायचा, कसा चुकीचा असतो ते सगळं बघितलेलं आहे. आपण हे पण बघितलं की त्रिबंधयुक्त प्राणायाम म्हणजे ज्याला कुंभक म्हटलं जातं, तर तोच खरा म्हणजे ग्रंथात सांगितलेला जो प्राणायाम आहे तो कुंभकयुक्त आहे. पण हे जे काही आपण बंध बांधतो त्रिबंधयुक्त, ज्याला आपण कुंभक म्हणतो, हे बंध नीट बांधले गेलेत की नाही हे तज्ज्ञ व्यक्तींनीच बघितलं पाहिजे, बरोबर आहेत नाही आहेत, एकदा नीट व्यवस्थित विचारून त्यांच्या समोर करून जर आपण हे बंध केले तर मात्र आपल्याला खूप फायदे आहेत. म्हणजे प्राणायाम करावा तर तो त्रिबंधयुक्तच प्राणायाम करावा. तर तुमच्या आजूबाजूला कोणी तज्ज्ञ अशा व्यक्ती असतील ज्यांचं योगामधलं शिक्षण पंडित प्राध्यापक झालेलं असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही मार्गदर्शन घ्यायला हरकत नाही. तुम्हाला जर व्यवस्थित प्राणायाम करण्याची इच्छा असेल आणि तेवढं ज्ञान मिळवण्याची इच्छा असेल तर निश्चितपणे त्रिबंध नीट शिकून घ्या आणि मग करा. नाहीतर काल आपण प्राणायामाच्या अभ्यासामध्ये बघितलेलं आहे की नुसत्या नाकपुड्या बंद करूनचा सुद्धा जो आपण कुंभक करतो तो सुद्धा आपल्याला फायदे देतो. तर आज आपण पुढचा अभ्यास बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर आपल्या ग्रंथामध्ये अष्टकुंभक सांगितलेले आहेत, म्हणजे 8 प्राणायामांचा अभ्यास सांगितलेला आहे. आणि हे प्राणायाम करण्याच्या पूर्वी नाडी शुद्धी प्राणायाम करायला सांगितलेला आहे, जेणेकरून आपल्या शरीरातल्या 72,000 नाड्यांची शुद्धी होते आणि मग आपण प्राणायाम करण्यासाठी योग्य होतो. म्हणून तुम्हाला पहिला प्राणायाम जो आहे तो नाडी शुद्धी सांगितलेला आहे, जो अष्टकुंभकात नाहीये, तो आधी करायचा आहे. तर मग ह्या नाडी शुद्धीमध्ये सुद्धा 2 प्रकार सांगितलेत बघा. एक आहे निर्बीज नाडी शुद्धी आणि एक आहे सबीज नाडी शुद्धी प्राणायाम. बीज मंत्रासहित केलेला जो प्राणायाम आहे तो नाडीशुद्धी प्राणायाम म्हणजे ओंकार म्हणताना केलेला प्राणायाम. आता बघा, ओंकार जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये अ, उ आणि म 2 स्वर आणि एक व्यंजन येतं. आता बऱ्याच जणां आपण म्हणताना ओंकार म्हणताना असं बघतो की ओ अशी सुरुवात करतात. तर ओंकाराची सुरुवात ही कधी ओ नी नाही करायची, अ नी करायची. फक्त आपले ओठ विलग केले की अ यायला सुरुवात होतो, नंतर उ आणि नंतर आपोआप ओठ मिटले पूर्ण की मकार येतो. तर असा ओंकार म्हणायचा आहे. ओंकार हा बीजमंत्र आहे, याच्याबद्दलची माहिती आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. तुम्हाला बघितली नसेल, ऐकली नसेल तर निश्चितपणे मागचा व्हिडिओ बघा तुम्ही. तर हा जो ओंकार आहे तो 10 सेकंदाचा आपल्याला म्हणता आला पाहिजे. म्हणजे ओंकार म्हणण्याच्या पूर्वी आपण एक श्वास घेतला पाहिजे, दीर्घ श्वास. दीर्घ श्वास घेतल्यानंतर अ पासून सुरुवात झाली पाहिजे आपली. अ, त्याच्यानंतर ओठ मिटत मिटत आले की उ, आणि पूर्ण ओठ मिटले की म. आता हा 10 सेकंदाचा कसा म्हणायचा? सुरुवातीला आपण एक 4 सेकंद श्वास घेतलेला आहे, नंतर अ हा 2.5 सेकंद चालू राहिला पाहिजे, त्यानंतर उ हा 2.5 सेकंद चालू राहिला पाहिजे आणि नंतरचा मकार हा 5 सेकंद पूर्ण चालू राहिला पाहिजे. असा 8 ते 10 सेकंदाचा ओंकार आपल्याला म्हणता आला पाहिजे. म्हणजे हा सुद्धा बीजमंत्रासहित केलेला प्राणायाम आहे. जो श्वास आपण घेतलाय 4 सेकंद, त्याच्या दुपटीने आपण श्वास सोडतो ओंकार म्हणताना. 8 ते 10 सेकंद आपण श्वास सोडत राहतो ओंकार म्हणताना, आणि म्हणून याला बीजमंत्रासहित केलेला नाडीशुद्धी प्राणायाम असं म्हणतात. तर मग साधारणपणे कसा म्हणायचा आहे बघा. दीर्घ श्वास घ्यायचा, मकार हा जो आहे, ओठ मिटलेला जो मकार आहे तो आपल्याला खूप जास्त फायदे देतो, कारण मकारामध्ये व्हायब्रेशन्स निर्माण होतात जे आपल्या स्पायनल कॉर्डच्या थ्रू आपल्या ब्रेन पर्यंत पोहोचतात. काही सेल्स स्टिम्युलेट व्हायला ब्रेनच्या आपल्याला मदत होते, स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते. परीक्षेच्या वेळेला आपल्याला पुन्हा आपण जो अभ्यास केलाय तो रिकॉल होण्यासाठी सुद्धा आपल्याला ओंकाराची मदत मिळते. तर एक आत्मविश्वास वाढतो. असे ओंकाराचे भरपूर फायदे आहेत, आपण एका गेल्या व्हिडिओमध्ये सगळे सांगितलेले आहेत. तर असा जो ओंकार आहे, जो एकदा श्वास घेतल्यानंतर 10 सेकंदापर्यंत श्वास सोडताना आपण म्हणायचा आहे, त्याचे सर्वात जास्त फायदे होतात आणि यामध्ये सुद्धा आपली नाड्यांची शुद्धी होते, म्हणून याला बीजमंत्रासहित केलेला प्राणायाम असं म्हटलेलं आहे.
त्याच्यानंतर आपण जो अनुलोम विलोम करतो प्राणायाम, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीने सोडायचा, उजव्या नाकपुडीने घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीने सोडायचा, याला एक आवर्तन म्हणतात. डावीनी घेण्यापासून डावीनी सोडण्यापर्यंत एक आवर्तन. आणि ह्याच्यामध्ये श्वास घेतल्यानंतर आपण जे बंध बांधतो, मग श्वास सोडतो, पुन्हा श्वास घेतो, बंध बांधतो आणि श्वास सोडतो. आता हा बंध बांधणे हा खरं म्हणजे त्रिबंध युक्त जसं मी तुम्हाला सांगितलंय तसा ग्रंथामध्ये बांधायला सांगितलेला आहे. पण आता तुम्हाला तो जर तुम्ही शिकून घेतलेला नसेल तर तुम्ही साधा कुंभकही करायला हरकत नाही, पण तो आपल्या क्षमतेप्रमाणे करायचा आहे. जसं मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलंय की आपली क्षमता कशी ओळखायची आहे, तर कुंभक 4 सेकंद केल्यानंतर आपल्याला सावकाशपणे श्वास सोडता आला पाहिजे. तो श्वास सोडणे जे क्रिया आहे ती आपल्या नियंत्रणात असली पाहिजे. हळूहळू हळूहळू तो आपल्याला सोडता आला पाहिजे. हेच प्राणायामाचं खरं म्हणजे महत्व आहे. तर हा जो अनुलोम विलोम प्राणायाम आहे ज्याच्यामध्ये आपण कुंभक बांधतो, यालाच नाडीशुद्धी प्राणायाम असं म्हणतात. तर हा पण नाडीशुद्धी प्राणायामाचा एक प्रकार आहे. हे दोन प्रकार आहेत, सबीज नाडीशुद्धी प्राणायाम आणि निर्बीज नाडीशुद्धी प्राणायाम. आणि हे जे काही नाडीशुद्धीचे प्राणायाम आहेत हे तुम्ही बाकीचे सगळे प्राणायाम करण्याच्या पूर्वी सातत्याने केले पाहिजेत आणि तुमच्या शरीरातली नाड्यांची शुद्धी केली पाहिजे, म्हणजे तुम्ही पुढचे प्राणायाम करण्यासाठी योग्य होऊ शकता. मग त्याच्यानंतर पुढचे प्राणायाम जे आहेत अष्टकुंभक, मग त्याच्यामध्ये 8 प्राणायाम कोणते सांगितलेत ते पण आज आपण बघूयात. फक्त आज नावं जाणून घेऊयात की कोणते कोणते प्राणायाम आहेत. तर तो आहे दुसरा जो प्राणायाम आहे, पहिला जो प्राणायाम आहे तो आहे भ्रामरी प्राणायाम, दुसरा जो आहे तो उज्जाई प्राणायाम, त्याच्यानंतर सूर्यभेदन प्राणायाम, त्याच्यानंतर आहे भस्त्रिका प्राणायाम, त्याच्यानंतर आहे शीतली शीतकारी प्राणायाम आणि त्याच्यानंतर आहे प्लाविनी प्राणायाम. तर असे सगळे अष्टकुंभक आपल्याला सांगितले गेलेले आहेत करण्यासाठी. आणि ह्या अष्टकुंभक प्राणायाम म्हणजे 8 प्राणायामांमध्ये सुद्धा काही प्राणायाम आपल्याला सगळ्या ऋतूत केले तरी चालतात, पण काही प्राणायाम काही ऋतूतच करता येतात, काही प्राणायाम काही ऋतूतच करता येतात किंवा काही प्राणायाम काही आजारांमध्ये करता येत नाहीत. तर असे सगळे प्रकार त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे सर्रास सगळ्यांनी सगळे प्राणायाम करायचे असं नाहीये.
तर जाणून घ्यायचंय की आपल्याला कोणते प्राणायाम उपयोगी आहेत. तर त्याच्यातलं आज आपण सुरुवातीला बघितले की नाडीशुद्धी, नाडीशुद्धीचे दोन प्रकार आहेत ते आज आपण बघितलं आणि हे प्राणायाम करण्यापूर्वी करण्याची गोष्ट आहे नाडीशुद्धी प्राणायाम. त्याच्यानंतर आज बघूयात आपण की भ्रामरी प्राणायाम आणि उज्जाई प्राणायाम हे जे काही प्राणायाम आहेत हे तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये केले तरी सुद्धा चालतात, कारण ते शरीरामध्ये शीतता पण निर्माण करत नाहीत आणि उष्णता पण निर्माण करत नाहीत. त्यामुळे तुम्ही भ्रामरी प्राणायाम आणि उज्जाई प्राणायाम हा केव्हाही केला तरी चालतो किंवा कोणीही केला तरी चालतो. त्याच्यानंतर भस्त्रिका प्राणायाम आणि सूर्यभेदन प्राणायाम हे दोन प्राणायाम उष्ण प्राणायाम आहेत, म्हणजे खूप गरमी निर्माण करतात आपल्या शरीरामध्ये. त्यामुळे उन्हाळ्यात अजिबात हे प्राणायाम करायचे नाहीयेत. आणि ज्यांना गरमीचे काही विकार झालेत, तोंड आलेलं आहे किंवा हाताची सालं निघतायत, उष्णता होतीये, तळपाय तळहात गरम होतायत, अगदी डोळ्यातून आपल्याला वाफा येत आहेत असं वाटतं, गरमी निर्माण झाली आहे किंवा कॉन्स्टिपेशन होतं सारखं, आपलं टॉयलेट घट्ट होते, 2-2 3-3 दिवस होत नाही, तर अशा लोकांना ज्यांना उष्णता वाढली आहे किंवा पिंपल्स येत आहेत तर अशा लोकांनी भस्त्रिका आणि सूर्यभेदन हे दोन्ही प्राणायाम करायचे नाहीयेत ज्यांना उष्णता वाढलेली आहे. त्याच्यानंतर शीतली, सितकारी हे जे प्राणायाम आहेत किंवा जे अष्टकुंभकात सांगितलं नाही पण आत्ताच्या आधुनिक काळात चंद्रभेदन म्हणून पण एक प्राणायाम करतात बरेचसे जण, म्हणजे डाव्या नाकपुडीने श्वास घेतात आणि उजवीनी सोडतात, ज्याचा ग्रंथामध्ये उल्लेख नाहीये, पण हा प्राणायाम आपल्या शरीरामध्ये शीतता निर्माण करतो. तर शीतली सितकारी हे दोन्ही प्राणायाम आणि चंद्रभेदन प्राणायाम हे आपल्या शरीरामध्ये शीतता निर्माण करतात. त्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला हे प्राणायाम करता येत नाही, पण हे उन्हाळ्यामध्ये केले तर अतिशय उत्तम. किंवा ज्यांना उन्हाळ्याचे त्रास होतात, युरिनला जळजळ होते, बर्निंग होतं किंवा तोंड आलंय किंवा जसं मगाशी आपण म्हटलो तसं पिंपल्स येत आहेत, अशांनी शीतली सितकारी चंद्रभेदन हे प्राणायाम केले तर अतिशय उपयोगी आहेत. पण ज्यांना सारखा वारंवार कफ होतो, सर्दीचा त्रास होतो, ज्यांचे सांधे दुखतात, अशांनी गरम प्राणायाम केले तर जास्त चांगलं, म्हणजे सूर्यभेदन आणि भस्त्रिका हे दोन प्राणायाम आपल्याला ज्यांना सारखी शीतता असते, सर्दीचा त्रास असतो, सारखे जॉईंट दुखतात, यांनी गरम प्राणायाम करायला काही हरकत नाही. आता बघूयात हे सगळे प्राणायाम आपण येत्या काही व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. प्रत्येक प्राणायाम करायचा कसा, किती वेळ करायचा, कसा करायचा हे आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत निश्चितपणे. त्यामुळे सगळे व्हिडिओ नीट बघा आणि नंतर प्राणायामाचा अभ्यास करायला सुरुवात करायला हरकत नाही. तर हे सगळे प्राणायाम वेगळ्या वेगळ्या ऋतूत करण्याचे आहेत, आपल्याला कोणते आजार आहेत, आपलं वय किती आहे हे बघून करण्यासारखे हे प्राणायाम आहेत. त्याच्यातून हे प्राणायाम किती वेळ करायचे, आता एका जागी बसण्याची बैठक आपली स्वतःची किती आहे हे बघायला पाहिजे. खरं म्हणजे सातत्याने आपल्याला 15 ते 20 मिनिट प्राणायाम करता आला पाहिजे, तर आपल्याला जे काही आपल्याला अपेक्षित आहेत ते फायदे आपल्याला त्या प्राणायामापासून मिळणार आहेत. पण असं आढळतं की आसनांना बराचसा वेळ देतात बरेचसे लोक, काही काही लोक तर प्राणायाम करतच नाहीत, पण जे काही कोणी प्राणायाम करतं ते अगदी 2 मिनिटांमध्ये संपवतात. म्हणजे एक 4-5 आवर्तन केली, इकडून श्वास घेतला, इकडून सोडला, इकडून घेतला, इकडून सोडला, त्याच्यात सुद्धा मन असतं की नाही माहित नाही, लक्ष असतं की नाही माहित नाही, पण ते असं कृत्रिमरित्या केलं जातं आणि प्राणायाम केला असं म्हटलं जातं. तर असं अजिबात करायचं नाही. प्राणायामाला खूप व्यवस्थितपणे वेळ दिला गेला पाहिजे. मनाने त्याच्याकडे, श्वासाकडे आपलं लक्ष असलं पाहिजे, श्वासावर आपलं मन केंद्रित असलं पाहिजे, असा प्रकारचा प्राणायाम आपण केला पाहिजे. आणि उष्ण प्राणायाम जे आहेत, भस्त्रिका प्राणायाम, सूर्यभेदन प्राणायाम, हे उष्ण म्हणजे गरम प्राणायाम आहेत. हे जर का तुम्ही 15 ते 20 मिनिटं असं करत असाल तर आपल्या आहारामध्ये स्निग्धतेचा वापर जास्त केला गेला पाहिजे. म्हणजे तुपाचं प्रमाण 1.5-1.5 चमचा दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात, त्याच्यानंतर दूध घेणं, असं हे आपल्याला करायलाच लागतं ज्या वेळेला आपण गरम प्राणायाम करतो. तर आपण ही सगळी माहिती आज बघितलेली आहे की कसे कसे प्राणायाम कोणाकोणाला उपयोगी पडतात ते, तर निश्चितपणे करा. आणि अंतिम जो हा ह्याच्यामधला हेतू जो आहे प्राणायामाचा, तो आपल्या महामुनी पतंजली ऋषींनी काय सांगितलंय की अष्टांग योग सांगितलाय, ज्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, त्यानंतर प्रत्याहाराची पायरी आपल्याला गाठता आली पाहिजे. जेव्हा आपण डोळे मिटून प्राणायाम करतो, आपल्या श्वासाकडे आपलं मन एकाग्र करतो आणि अगदी 15-20 मिनिटं हा प्राणायाम करतो, त्यावेळेला आपण प्रत्याहाराच्या पायरीवर जाऊन पोचतो. म्हणजे धारणा ध्यान समाधी सारखा अंतरंग योग करण्यासाठी आपण योग्य होतो आणि ते होण्यासाठीच आपल्याला प्राणायाम करायचा आहे. म्हणजे प्राणायाम करताना किंवा केल्यानंतर जे फायदे मिळणार आहेत ते आपल्या लंग्ससाठी, हार्टसाठी, सगळ्यासाठी मिळणारच आहेत. पण त्याचा हा पण हेतू आहे. म्हणजे जेव्हा महामुनी पतंजलींनी जेव्हा अष्टांग योग लिहिला, पातंजल योग दर्शन लिहिलं, त्यावेळेला त्यांच्या मनात हा समाधीपर्यंतचा जाण्याचा मार्ग आहे आणि साधकाची अशी अशी हळूहळू प्रगती होत जावी म्हणून प्राणायाम हा सुद्धा अंतरंग योगाकडे जाण्याचा बेस आहे.
ही पहिली पायरी आहे. ही जर तुम्ही नीट व्यवस्थितपणे केली तर आपण अंतरंग योगाकडे प्रगती करू शकतो. असं आपोआप आपल्याला ध्यान जमणार आहे असं होणार नाहीये. त्यामुळे प्राणायाम व्यवस्थितपणे करा. जसं मी मागच्याही व्हिडिओत सांगितलंय की चले वाते चलम चित्तम निश्चले निश्चलम भवेत, योगी स्थाणुत्वमाप्नोती ततो वायू निरोधयेत. जसा आपला वायू चंचल असतो तसं आपलं मन चंचल राहतं. तुम्ही करून बघा, जेव्हा तुम्ही श्वास घेता आणि तो रोखता त्यावेळेला तुमच्या मनात एकही विचार येणं शक्यच नाही. जेव्हा तुमचा वायू आत बाहेर करत असतो तेव्हाच तुमचं मन हे वेगळे वेगळे विचार करतं. पण जेव्हा तुम्ही श्वासाला थांबवून ठेवता, जेव्हा त्याला स्थिर करता, त्यावेळेला तुमच्या मनात कोणताच विचार येत नाही. आणि म्हणून वायूला आपल्या नियंत्रणात आणणं म्हणजेच प्राणायाम होय. आणि ही एक कला आहे, ती आत्मसात करावी लागते. वायूला आपल्या ताब्यात आणणं ते काही खूप सोपं नाहीये. म्हणजे ग्रंथात तर असं वर्णन केलंय की सर्कशीमध्ये जसं सिंहाला, वाघाला जसा तो ट्रेनर शिकवतो, त्याला किती महिनोन महिने, वर्षानुवर्ष लागत असतील ना त्यांना आपल्या काबूत आणण्यासाठी, तेवढंच अवघड आहे वायूला आपल्या काबूत आणण्यासाठी. त्यामुळे प्राणायामाकडे निश्चित लक्ष द्या. जसा वायू तुमच्या नियंत्रणात येईल, तुम्ही पाहिजे तसा तो हळूहळू सोडू शकाल, तुम्ही पाहिजे तेव्हा त्याला व्यवस्थित रोखू शकाल. त्यावेळेला तुमचं मन पण तुमच्या ताब्यात येईल. आणि जेव्हा तुमचं मन नियंत्रणात असेल, ते स्थिर असेल, खंबीर असेल, त्यावेळेला तुम्ही जीवनामध्ये कोणत्या गोष्टी नाही करू शकणार, सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. मग ते कुठल्याही प्रोफेशन मध्ये तुम्ही असा, तुम्हाला हे अतिशय आवश्यक आहे. आणि प्राणायाम ही खरंच कला आहे, ती निश्चितपणे शिकून घ्या. हळूहळू हळू वायू आपल्या नियंत्रणामध्ये आणा, म्हणजे अंतरंग योगाचा अभ्यास जमायला सुद्धा तुम्हाला खूप लवकर जमणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण पुढच्याही याच्यामध्ये येणार आहोत. आपले Triveni Yog & Nisargopachaar Kendraचे व्हिडिओ बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ जे मी देणार आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्राणायामाचे जरी आपण रोज आता विषय घेत असलो तरी सुद्धा मध्ये आधे आता आसनांचे पण व्हिडिओ आपण टाकणार आहोत, कारण आसनं करणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. कारण आसनांच्या अभ्यासामधूनच आपण प्राणायामाकडे जातो, त्याच्यामुळे रोज आसनं ही झालीच पाहिजेत. त्यामुळे मध्ये आधे आता आपले आसनांबद्दलचे पण व्हिडिओ येतील, पण पुढे ह्याच्याही पुढचे पुढचे जे अभ्यास आहेत प्राणायामाचे त्याचे पण व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे निश्चितपणे सगळे व्हिडिओ बघत राहा, म्हणजे प्राणायामाचा सुद्धा तुम्हाला पूर्णपणे अभ्यास जाणून घेता येईल. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.